नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर अ, मित्रांनो, आज अ, बैलगाडीचा आजचा माझा शे दुसरा Vlog आहे आणि त्यानिमित्ताने मी आज आलो आहे सोनल कवळे यांच्याकडे. तर अ, जाणून घेऊयात त्यांच्या बैलांची माहिती त्यांच्याकडनंच. तर जास्त वेळ घालवत नाही आहे, Vlog शेवटपर्यंत पाहाल अशी आशा करतो आणि Vlog पुढे कंटिन्यू करतो. तर अ, नमस्कार मंडळी, बोलल्याप्रमाणे आज मी आलो आहे बैलगाडा मालकीन सोनल कवळे यांच्या घरी आणि पाहू शकता की त्यांचे वडील शेजारी आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर अ, सर्वात अगोदर आपण ओळख करून घेऊया त्यांची आणि त्यांच्यानंतर त्यांच्या बैलांची. तर अ, काका, तुमचं नाव?
माझं नाव निलेश शांताराम कवळे.
अच्छा, आणि केव्हापासून तुम्हाला ह्या क्षेत्राची आवड आहे?
सोळा सतरा वर्ष झाली.
अच्छा, आणि तेव्हापासून म्हणजे तुम्ही बैल पाळता, बैल हाकलता?
नाही, आमचे स्वतःचेच आहेत तेव्हापासून.
ओके. आणि जे बैलगाडी क्षेत्र आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही फक्त मालक आहात की चालक पण आहात?
चालक मालक सगळंच.
अच्छा, सगळंच. आणि आता तुमच्या दावणीला जी बैलं आहेत चार, तर अ, त्यांची नावं काय आहेत?
हे दोन काळे आहेत ते मोरा आणि नाग्या, तो हरण्या आणि हा तेजा, सफेद आहे तो तेजा.
हां. अच्छा, आणि कोणत्या गटामध्ये गाडी हाकलता?
ही आता तिसऱ्या तिसऱ्या गटाला धावली हरण्या आणि तेजा.
हां.
ही यावर्षी कर्नाटकी पहिला गट किंवा मग डायरेक्ट क्वार्टर फायनल.
अच्छा, ओके. आणि अ, केव्हापासून ही बैलं म्हणजे तुमच्या इथे आहेत ह्या दावणीला?
ही गेल्या वर्षी आली, त्यांना दोन वर्ष झाली.
अच्छा. ओके. आणि अ, तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जेव्हापासून आहात तेव्हापासून तुमचा अनुभव काय आहे ह्या क्षेत्राचा?
अनुभव दांडगा आहे एकदम.
<laughs> तरी आम्हाला थोडक्यात माझ्या प्रेक्षकांना कळेल असं.
आ- दांडगा, एकदम दांडगा. याच्यात काही होऊ शकतं बैलगाडी क्षेत्रात.
अच्छा, ओके. अनिश्चितता खूप आहे.
खूप खूप अतिशय अतिशय काही होऊ शकते.
म्हणजे ह्या आजच्या दिवसाला आलेला पहिला नंबर अ, येऊ शकतो पुढच्या गटात.
येऊ शकेल याची गॅरंटी पण नाही.
ओके.
काही होऊ शकतं.
अच्छा, आणि तुमच्यासोबत अ, तुमचे शेजारी आहेत?
हे आमचे काका.
अच्छा, काका, ते सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये अगोदरपासून आहेत की?
सपोर्ट, आम्हाला फक्त सपोर्ट त्यांचा.
अच्छा, म्हणजे ज्या वेळेला तुमची गाडी वगैरे जाते बाहेर त्यावेळेला मदत करणं किंवा बाकीच्या गोष्टी.
हो. हम्म.
ओके. काकांचं नाव?
सुरेश कवळे.
सुरेश कवळे. आणि त्यांच्या शेजारी आहेत ते?
तो प्रवीण.
अच्छा.
गेल्या वर्षी चारही बैल त्याच्याचकडे होते, त्याच्याच मेहनतीन ते चांगले झालेत आता.
अच्छा, म्हणजे तुम्ही सांभाळायला बैल देता त्यांच्याकडे.
हम्म. त्यांच्याचकडे होते ते.
अच्छा, ओके. आणि
ती गाडा मालकीन, अलिबाग मधली पहिली गाडा मालकीन.
अच्छा, म्हणजे त्यांची ओळख करून देणं मला तरी गरजेचं नाही वाटत, कारण बरेच जण ओळखतात.
नाही, अलिबाग मधली पहिली गाडा मालकीन आणि पहिली मुलाखत असं.
अच्छा, ओके.
अजूनपर्यंत कुठल्याच नाही झाले मुलाखत.
ओके. तर अ, मला जाणून घ्यायला म्हणजे माझ्यामार्फत इतरांनाही जाणून घ्यायला आवडेल की एक बैलगाडा मालक म्हणून तुम्ही, तुमचा अनुभव दांडगा आहेच, पण आत्ता ह्या क्षणी तुम्ही ह्याकडे कुठल्या दृष्टीने बघता? म्हणजे कसं होतं की बैल सांभाळणं म्हणजे ह्या आत्ताच्या महागाईच्या जमान्यामध्ये खायची गोष्ट नाहीये, कारण बरेच खर्च असतात, त्यांचं खाणं पिणं, त्यानंतर तुम्ही म्हणता की तुम्ही बैल सांभाळायला देता, तर कितपत आपण आपली आवड
आवड जपूनच सगळं करायला पाहिजे, कामधंदा बघून.
ओके.
आता आता कठीण आहे बैल सांभाळणं, अतिशय खर्च होतोय, खाणंच किती झालंय.
खूप कठीण आहे. हो.
आणि आता या पावसामुळे तर पेंड्याची वाट लागली, त्याच्यामुळे पेंडा मिळण्याची पण गॅरंटी नाही.
बरोबर. आणि ह्या वेळेला म्हणजे बरंच नुकसान पावसामुळे झालेलं आहे आणि जर पाहायला गेलं तर जे भाटामध्ये गाड्या हाकलतात त्यांचं सुद्धा अजून श्री गणेशा झालेला नाहीये.
हो, होणार नाही, एवढ्यात तर नाहीच होणार.
बरोबर. आणि तुम्ही जर आता पाहिलं की बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शर्यती होतात, तर इतर ठिकाण आणि आपल्या इकडे तुम्हाला काय असं वाटतं की बाबा आपल्या इकडे ह्या गोष्टी असत्या तर खूप बरं झालं असतं?
कोणत्या गोष्टी
म्हणजे अ, बक्षिसांच्या ह्याच्यात किंवा नियमांच्या बाबतीमध्ये.
नाही ना, नियम कोर्टाने दिलेले आहेत, त्या नियमाने चाललं पाहिजे.
बरोबर.
आणि बक्षीस आहेत ती जास्त मोठी बक्षिसं ठेवली की वाद होतोय, स्टेरॉइडचं प्रमाण वाढते, सगळ्या त्या भगतगिरीचं प्रमाण वाढते.
बरोबर. अच्छा, म्हणजे ह्या गोष्टी सर्रास हल्ली होत चालल्यात.
अशा आता त्या आहेत की नाही माहिती नाही, पण होतात अशा.
बरोबर. आणि त्याच्यावर पुन्हा गाणी पण निघतात.
एक ते गाणं पण. आणि पूर्ण बांद्रात वस्तू भेटतात, लिंब नारळ
अच्छा, म्हणजे गेल्या वर्षीपासून किंवा त्याच्या अगोदरपासून.
मिळालंय, गेल्या वर्षी मिळाले सर्व.
कारण माझ्या पण ऐकण्यात बरचसं आलंय की असे प्रकार आपल्याकडे हल्ली घडायला लागल्यात.
हम्म.
आता जर पाहिलं तुम्ही म्हणजे मालक पण आहात, चालक पण आहात. तुमचं म्हणजे बंदरामध्ये जल्लोष असतो प्रत्येकाचा, म्हणजे मी अ, गेली हा
जल्लोष बंदरात घरी निघाल्यापासूनच जल्लोष, घरून निघाल्यापासूनच जल्लोष.
तीन वर्षापासून म्हणजे मी बंदरात जायला लागलोय. मी कोइन्सिडेन्सली गेलेलो बंदरामध्ये, पण पाहिलं की खूप म्हणजे ज्या प्रकारे यात्रा असते तशी गर्दी असते, तुफान गर्दी असते बंदरामध्ये.
हो,
आणि प्रत्येक जण आपल्या बैलाला, म्हणजे मगाशी मी तुमच्या बेड्यामध्ये पण फिरलो तर खूप स्वच्छता आहे तिकडे, म्हणजे ज्या एखाद्याच्या घरामध्ये स्वच्छता असते तसं स्वच्छता आहे. मग त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देता, स्वतः घेता की?
नाही सगळेजण करतात, मुलगी करते माझी, भाऊ आहेत दोघ जण ते करतात, पुतण्या आहे ते करतात, मिसेस करतात.
अच्छा. ओके. कारण जर घरामध्ये चार बैल असतील तर त्याला संगोपन त्यांचं करण्यासाठी माणसं पाहिजेच.
पाहिजे सगळ्यांची साथ पाहिजे, एकाचं काम नाही ते राहिले आता, सगळे पाहिजे.
बरोबर. आणि अ, तुमचा व्यवसाय आणि तुमची आवड हे जोपासताना तुम्हाला कितपत म्हणजे काय सोपं काय वाटतं तुम्हाला, की तुमचा छंद चांगला वाटतो की व्यवसाय?
नाही, दोन्ही सांभाळून बॅलन्स करायचं.
बरोबर. आणि बैलांबद्दल काय सांगाल, म्हणजे एखादी आठवण तुमच्या बैलांची?
आमचा पहिला एक मोरा होता, त्याने आमचं नाव केलं.
हम्म.
मोरा आणि मुंडा होता, त्याने आम्हाला जाम यश दिलं.
ओके.
असेच घेतले रेतीचे,
हम्म.
म्हणजे कालांतराने ते गेले असते कुठेतरी, पण आम्ही घेतले ते, पण त्यांनी आम्हाला खूप नंबर दिले.
अच्छा. आणि आणि तेव्हापासून तुम्हाला आवड लागली की त्याच्या अगोदर?
आमचं नाव त्याहीच केलं जास्त. हो, आवड लागली. नाही, त्याच्या अगोदर आम्ही म्हणजे एक अशीच साधी जोडी घेतलेली आवड म्हणून, मग त्याच्यापासून गोडी लागत गेली.
हम्म. अच्छा.
आधी गोडी होती, वडील जिथं कामाला होते त्यांची गाडी होती, तेव्हापासून आम्हाला आवड होती.
हम्म.
आम्ही जायचो बघायला, सकाळी शर्यती असतील तेव्हा सकाळपासूनच ते असायचे लगभग.
मग नंतर स्वतःची झाली, ती आतापर्यंत आहे.
ओके. अच्छा. आणि तुमचे दोन बैल मी असं ऐकलं की ते बिनजोडसाठी पण पळतात.
हेच ते दोन
अच्छा, ते बैल बिनजोड.
चालले आता ते आजच.
अच्छा, म्हणजे ते इथे पण बंदर करतात आणि तिकडे पण करतात.
हो, आणि ते त्याचं श्रेय आला सगळं.
ओके. आणि अच्छा, मी त्यांच्यासोबत बोलू शकतो?
हो.
अ, दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव प्रवीण भगवान पवार, निगडोली.
थोडस मोठ्या आवाजात.
प्रवीण भगवान पवार, राहणार निगडोली आहे, ता- खालापूर तालुक्यामध्ये.
अच्छा. आणि तुम्ही केव्हापासून अ, बैल सांभाळत आहे?
लहानपणापासून आवड आहे. लहानपणापासून भरपूर बैल होते आमचे, आत्ता पण आहेत.
अच्छा. तर अ, तुला लहानपणापासून आवड आहे आणि तू गाडी हाकलतोस सुद्धा.
हो, स्वतः अकल.
म्हणजे तुमच्या इकडे हाकलता तुम्ही खालापूर साईडला बिनजोडमध्ये?
हा, बिंजोड. हा, खालापूर. स्वतः बिंजोडला मी जाकी आहे.
ओके. आणि जे ह्यांचे बैल तुम्ही सांभाळता तर त्यांचं संगोपन म्हणजे कसं केलं जातं तुमच्या इथे नेऊन? मग त्यांचं इकडच्या प्रमाणेच खाणं पाणी असतं की काही बदल असतो?
नाही नाही, खाणंपाणी तेच असतं, पण अं, असं आहे, फेरे वगैरे मारायला आमच्याकडे सध्या जागा नाही आहे.
अच्छा.
पावसाळी जर नसते, आम्ही रस्त्याला पळवतो त्यांना.
अच्छा, रस्त्याला पळवता आणि दोघांना वेगवेगळेच पळवता बिनजोडमध्ये?
हो.
अच्छा, ओके. आणि इकडचं आणि तिकडचं तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये कल्चर कुठलं आवडतं, म्हणजे संस्कृती कुठली आवडते? कारण आमच्या इथे टोटली वेगळं आहे. एक तर भाट गाड्यांचे प्रकार वेगळे, त्याच्यामध्ये आमच्या इथे बिनजोडला परमिशन नाही आहे. तर तुम्हाला सोयीस्कर काय वाटतं, आमच्या इकडचं वाटतं की तुमच्या इकडे वाटतं?
आवड बघायला गेली तर दोन्हीकडचं सेम आहे. आवड असल्यानंतर काय हे वेगळं ते वेगळं असं काय धरता येणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं हे पण सारखं ते पण सारखंच आहे, पण जास्त करून आता तिकडचं आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं ते तिकडचं जरा म्हणजे चांगलं वाटतंय.
अच्छा. ओके. आणि अ, जो कालावधी असतो बैल सांभाळण्याचा साधारणतः काय असतो तुमचा, म्हणजे की कोणत्या महिन्यामध्ये खास करून तुम्ही बैल सांभाळता?
नाही, सांभाळायचं म्हणजे असं आहे की ज्या वेळेस आपल्याला वाटतंय की एक महिना दीड महिना पडला आपल्याला, पुढचं मैदान येणार आहे, आता चालू होणार, तर अगोदरपासून त्यांची जरा ट्रेनिंग चालू करायची आपण.
अच्छा, ओके. ठीक आहे. अ, आपण वळूयात सोनलकडे. तर सोनल, सगळ्यांना नाव माहिती आहे तुझं, पण परत एकदा तू तुझं पूर्ण नाव सांग आणि तुझी तुला आवड केव्हापासून आहे ते पण सांग.
अ, नमस्कार, माझं नाव सोनल निलेश गवळे. तर अ, मला आवड लहानपणापासूनच आहे, खूप म्हणजे खूपच आवड आहे.
आणि तुझा काय अनुभव आहे म्हणजे आतापर्यंत? आता तुमच्या इकडे चार बैल आहेत, तर अ, तुझी आवडती जोडी कोणती किंवा किती अ, तू त्यांच्या मागे मेहनत करतेस बैलांच्या मागे?
हम्म. नाही, मला तर चारही आवडतात, असं काही नाही आहे. जास्त करून हिच्याबद्दल जरा जास्त लगाव आहे.
अच्छा.
ओके. आणि म्हणजे सगळेजण ओळखतात बैलगाडा मालकीण म्हणून, तर त्या ह्याच्याने कसं पाहतेस म्हणजे त्या गोष्टीकडे की बाबा मला ह्या हुद्द्यासाठी ओळखलं जातं की अलिबागमध्ये पहिली एक मुलगी आहे मी की जिच्या नावापुढे बैलगाडा मालकीण लागलेला आहे.
<chuckles> हम्म. ते सर्व श्रेय यांना आहे, कारण याई जेव्हा गुलाल घेतला तेव्हा माझी मुलाखत झाली, त्यानंतर यांच्या व्हिडिओ पडत गेल्या, त्यांनी जास्त मला ओळख भेटली.
अच्छा. हम्म. ओके.
हा.
आणि म्हणजे आता सगळे बोलतात की बाबा एखादी व्यक्ती आहे ती फक्त नावाचं टॅग लावते, पण अ, त्या टॅगच्या मागची मेहनत काय आहे?
हम्म.
सकाळपासून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय मेहनत असते बैलांच्या मागे?
नाही, मेहनत खूप जास्त आहे. तर सकाळी उठल्यापासून दुपारी संध्याकाळी त्यांच्या मागेच धावायला लागतं. काही त्यांचं शेण साफ करा किंवा पेंढा पाणी त्यांना आहे, त्यांना त्या त्या टाइमात पाणी दिलं पाहिजे. त्याच्यानंतर संध्याकाळचं खाणं आहे, त्याच्यानंतर दुरी करणं, कारण मच्छर खूप असतं, त्याच्यामुळे दुरी वगैरे ते सर्व त्यांचं रुटीन करणं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर. हम्म. नाही, मी हा मुद्दा मुद्दा म्हणून विचारला कारण बरेच जण असतात की बाबा की एका फेमसाठी किंवा अशा अनेक गोष्टींसाठी ते लावतात टॅग आणि त्यांचं श्रेय त्याच्यामध्ये मेहनत काही नसते, पण ते त्यामार्गे श्रेय घेत असतात.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
तर मुद्दामून मी हा प्रश्न तुला विचारला की सगळ्यांना कळू देत की फक्त बैलांसोबत उभं राहून फोटो काढणं आणि एखादा टॅग लावणं.
हम्म. नाही, तो त्याला नाद नाही म्हणत, बैलांचं करणं पण महत्वाचं आहे.
हा, बरोबर.
जो करतो त्याला समजतं नाद काय आहे, तो आवड काय असते.
तरी आता तुझी आवड आहे म्हणजे तू आता बैलांचं सगळं करतेस, पण अशी मनामध्ये इच्छा आहे का की जर अलिबागमध्ये महिलांसाठी स्पर्धा झाली तर तू गाडी हाकलशील?
हो, शंभर टक्के. खूप आवड आहे पण <chuckles> खूप जास्त.
नाही, कारण अ, कसं आहे, प्रत्येकाची इच्छा असते की बाबा आपण एवढं सगळं करतोय तर हे आपण का सोडावं.
हो.
तर अ, त्याबद्दल मी तुला विचारलं. आणि हे ज्या वेळेला तू बैल सांभाळतेस तर अ, असं कधी तुला कुठल्या बैलाने आतापर्यंत म्हणजे रागाच्या भरात वगैरे असं तुला ढकललंय किंवा असं अंगावर वगैरे आला, असं काही इन्सिडेंट झालाय का?
हम्म. नाही नाही, मस्ती करतात पण असं कधी अग्रेसिव्ह होऊन मारणं नाही, कोणीच नाही, चौघाही पण नाही.
अच्छा. ओके. आणि आता तरी सुद्धा तू म्हणजे सर्व तुझी कामं आवरून ह्या सगळ्या गोष्टी करतेस, तर अ, काय वाटतं आपला बैल आपल्या घरातला मेंबर म्हणजे मगाशी मी तुमचं बेड पाहिलं तर त्याच्यामध्ये फॅन आहे, मॅट आहे आणि खूप स्वच्छता आहे, म्हणजे जशी घरामध्ये असते तसं स्वच्छता तुम्ही ठेवलेली आहे.
हो.
तर अ, ही आवड म्हणजे दाखवून देतात तुमचं की तुमच्या बैलांवर किती प्रेम आहे आणि धुणं असेल किंवा स्वच्छता खूप आहे. तर तुझे बाबा म्हणाले की श्रेय सर्वांचंच असतं, पण मला असं वाटतंय की स्पेशली तू जास्त करून लक्ष देतेस
हो.
आणि आम्ही सकाळी करतो, त्यांचा दुपारपासून संध्याकाळपर्यंत.
घर. अच्छा. बरोबर आहे.
आणि काय सांगावंसं वाटेल तुला माझ्या प्रेक्षकांना की हे क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये अजून काय असायला हवं?
तर माझ्या मते पालवेचे फटके जे बैलांना भेटतात ते थोडं कमी असावं.
हा.
आणि हल्ली लोक फेऱ्याला वगैरे बॅटऱ्या लावतायत, ते खूप प्रमाण वाढलंय. तर ते नाही पाहिजे, कारण ते मुका जीव आहे तो, त्याला काही त्रास झाला तरी तो आपल्याला सांगणार नाही की आम्हाला असं होतंय किंवा काय, तर ते आपल्याला समजलं पाहिजे.
अच्छा. बरोबर आहे. तर अ, हे कुठेतरी म्हणजे एक अ, शर्यतीचा भागच आहे. कारण मी आतापर्यंत जे पाहिलं की अगोदर अ, परानी असायची, ती बंद केली.
हो. हम्म.
त्याच्यानंतर अ, गाडीवर दोन जण बसायचे, ते पण कुठेतरी बंद केलं.
बंद केलं.
आणि आता अच्छा.
ते दोन पाहिजे, एकामुळं हे होतं, प्रॉब्लेम होतो, ऍक्सिडेंट जास्त त्याचमुळे होतात की एकाला आता कर्नाटक
हा.
हँडल नाही होत.
पॅटर्न जो आला आहे
अ, माईक.
आता दोन खरे पाहिजेत की कर्नाटक जे आले ते एका माणसाचं काम नाही राहिलंय, ते ओव्हर स्पीड झालाय त्यांचा.
अच्छा. हम्म. म्हणजे काय एकंदरीत काय?
कर्नाटक जे आपले होते लोकल ते जमायचे, पण हे जे कर्नाटकी आहेत ते त्यांना स्पीड जास्त लावतात.
अच्छा, ओके. हम्म. बरोबर.
आता घोसणारा जर बैल असेल तर तो आटोक्यात नाही येत, असं होतंय.
बरोबर.
त्याच्यामुळे दोन पाहिजेत खरं, पण सरकारचा नियम आहे एकच पाहिजे, पालवा नको.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे ते
आणि बॅटरी पण लावण्याचं प्रमाण आहे, तर हे कुठेतरी
नाही ना बॅटरी लावत नाही, न चुकून कोणतरी चोरून लावतं. बाकी ती जर पकडली तर आम्ही बॅन करतो त्या गाडीला.
हम्म. अच्छा, ओके.
हो, त्याला तीन शर्यत बंद त्याला.
नियमाप्रमाणे. हो, कारण गेल्या वर्षीच अ, मी पाहिलं की मेटल डिटेक्टरने पूर्ण गाड्या चेक केल्या जातात आणि त्याच्यानंतरच मग अ, शर्यत सुरू होते.
मालका हो चेक केलं. हो हो,
तर हे कुठेतरी कल्चर हे घाटावरून आल्यासारखं आहे की बाबा.
बॅटरी या घाटावरून झाली, जसे बैल आले तसं त्यांचं सगळं इकडं आलं.
हा, इकडे आलं.
हा,
आणि तुम्हाला अजून म्हणजे चॅनलच्या माध्यमातून काय सांगावंसं वाटतंय?
नाही, लोकांना सांगायचं एकच की हा खेळ शेतकऱ्याचा आहे, त्याप्रमाणेच खेळावा.
बरोबर.
श्रीमंत आलेत काही गडबड होईल सगळं काम, पण ते जास्त दिवस टिकणार नाही, शेतकरीच राहणार शेवटपर्यंत याच्यात.
म्हणजे आता आता म्हणजे प्रमाण जर पाहिलं तर बरेचसे नवीन नवीन तरुण पण ह्यामध्ये उतरले आहेत.
पण ते जास्त नाही, दोन तीन वर्ष. जो ओरिजिनल आहे गाडीवाला तोच राहणार शेवटपर्यंत.
बरोबर, म्हणजे सहन करण्याची ताकद जेवढी शेतकऱ्यात आहे.
ती कोणाच्यात ना
हा, बरोबर. कारण आता बऱ्याच गोष्टी आता निसर्गाचा पण कोप झालेला आहे, तर त्यामुळे ह्याच्या पुढे वर्षभर अन्न पुरवठा कसा होईल, कारण चारा तर वर्षभर टिकणार नाही, पण पेंडा जो लागतो त्याचं पण बरंच नुकसान झालंय.
खूप झालाय, कठीण आहे. हो,
ठीक आहे, तुमच्या मार्फत अ, बऱ्याचशा गोष्टी आम्हाला कळाल्या आणि तुमचा बहुमूल्य टाइम आम्हाला दिलात त्याबद्दल माझ्या चॅनलच्या वतीने तुमचे खूप खूप आभार आणि
तुम तुमचे पण आभार आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you.